मित्र हो, नमस्कार. आज 24 ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र स्थापना दिन म्हणून संपूर्ण विश्वभरामध्ये आज उत्साहात सुरू आहे. आणि या दिनाची स्थापना 1945 साली झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत या संयुक्त राष्ट्रामध्ये जवळजवळ 193पेक्षा अधिक देशांचा सहभाग आहे. आणि अगदी स्थापनेपासून आपल्या भारताचाही एक मोठा सहभाग स्थापनेपासून आहे. आणि या संयुक्त राष्ट्राचा मुख्य उद्देश म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जगात शांतता, सुरक्षा आणि त्याचबरोबर राष्ट्रीय सलोखा, ऐक्य निर्माण व्हावं, राखावं यासाठी या संयुक्त राष्ट्राची स्थापना झाली. आणि तेव्हापासून आज तागायत संयुक्त राष्ट्र संघाच्या माध्यमातून जगात शांतता, सुरक्षा आणि त्याचबरोबर मैत्रीपूर्ण सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. मानवाधिकार, आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण या स्वरूपाच्या शांतता आणि सुरक्षा आणि त्याचबरोबर टिकाऊ स्वरूपाचा विकास ही उद्दिष्टे घेऊन संयुक्त राष्ट्रसंघ आज या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्या या स्थापना दिनानिमित्त आजची सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा अंतर्गत दैनंदिन सायकल राईड, 24 किलोमीटरची सायकल राईड आज 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र स्थापना दिनाच्या निमित्तानं त्यांच्या या महान वैश्विक कार्यास समर्पित.